ऐका ना, मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की माझ्या YouTube चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि ते monetize ही झालं आहे, ते तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. तर हा व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे मी YouTube channel का चालू केलं हे तुम्हाला सांगायचं आहे थोडक्यात. गेल्या वर्षी ह्याच महिन्यात मी एक व्हिडिओ टाकलेला, reel होती ती, म्हणजे insta वर टाकलेला, आणि ती होती ती पोहण्याची, उड्या मारण्याची, म्हणजे पाण्यात. मला पोहण्याची खूप आवड आहे, त्यामुळे मी ती व्हिडिओ टाकलेली आणि ती प्रचंड व्हायरल झालेली. आणि त्यामुळे मी विचार केला की YouTube चालू करावं का. तर त्याबद्दल मी insta वर विचारलेलं, म्हणजे चालू केलं तर चालेल काय, किंवा माझे YouTube चे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील का. तर त्यावर खूप पॉझिटिव्ह व्ह्यू होते, त्यामुळे मी हे चालू केलं. आणि आज परत मी त्याच ठिकाणी आले बरोबर एक वर्षाने, त्यामुळे मला खूप सुंदर वाटतंय. आणि मी आता जाते पोहायला, तर तो पुढचा व्हिडिओ पण तुम्ही बघाच.
पण त्याआधी सुरुवातीपासून बघूयात. त्याआधी तुम्हाला ती reel दाखवते ज्याला खूप सारे पॉझिटिव्ह व्ह्यूज आलेले.
तर आता बरोबर 4 वाजले, आमची तयारी झालेली आहे आणि आता मी गाडी पण काढली आहे भैयाने आणि आता मी निघतोय. तर चला.
आई, बाबा आणि भैया तिघं पण गाडीत बसलेले होते आणि मी पण चालले आता बसायला. आणि राजापूरमधून नाट्यात जायला आम्ही निघालो. पावसाळ्यात हिरवागार झालेला परिसर अगदी सुंदर वाटत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवागार शालू पसरलेला होता. आणि आम्ही पुढे पुढे जायला जसं निघालो तसं तसं दिसायला लागलं की ढगाळ वातावरण. यामुळे मला तर खूप टेन्शनच आलेलं, कारण का पुढे गेल्यावर पाऊस पडला तर मला काय पोहायला मिळणार नाही. पण तरी पण आम्ही चाललो आहे बाबा त्याच टेन्शनमध्ये. होप सो पाऊस कमी होईल आणि मला पोहायला भेटेल. <laughs> आणि फायनली आम्ही नात्यात पोचलो आणि आमची गँग सर्व जमा केली, 2 गाड्या काढल्या आणि आम्ही निघालो.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत आणि सर्व मंडळी जमलेली आहेत, पोहण्यासाठी तयार आहेत. तर चला सर्वांना भेटवते. ये अरे माझा ब्लॉग चालू आहे, तुझं काय झालं?
चला.
आणि हा आहे आमचा मजा आणि मस्ती करण्याचा स्पॉट. किती सुंदर आहे ना? पाणी किती शांततेत वाहत आहे आणि आम्ही आता यात धुडगूस घालणार आहोत. एक एक करून सर्वजण नदीत उतरायला लागले, उड्या मारायला लागले, मज्जा करायला लागले. वरच्या साईडला सर्व महिला मंडळ होतं आणि खालच्या साईडला सर्व मुलं होती. चला, आता मी सुद्धा जाते मस्तपैकी उडी मारायला.
आणि Rutuja Kadam पोहायला निघालेली आहे. आपल्या मामाच्या गावी आदोली आलेली आहे आणि पोहण्याला उडी मारते. एक, दोन, अरे मारते तीन.
बाबांनी कसलं भारी डिक्टेट केलंय ना, ऐकून भारीच वाटलं. आणि आत्ता चालू झालेलं ते reel करायचं डिस्कशन. कोणता reel करायचा? आणि फायनली रीलचं गाणं आमचं झालेलं डिसाईड आणि मी त्यांची प्रॅक्टिस घेत होते. पाण्यात reel करायची होती, त्यामुळे खूपच मजा वाटत होती.